छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेले डॉक्टर सचिन सातपुते यांचं प्रथम वर्षश्राद्धानिमित्त शहरातील आणि पंचक्रोशीतील भाविकांसाठी आठ दिवस दुपारी हरिभक्तपरायण भागवताचार्य अर्जुन महाराज बादाड वाईकर यांच्या वाणीतून संगीतमय श्रीपाद भागवत कथा आणि रोज सायंकाळी हरिपाठ आणि संध्याकाळी कीर्तनाचं आयोजन समस्त सातपुते परिवाराकडून करण्यात आलंय.
पण तिने निश्चय केला, दिवस उगेपर्यंत जगायचं, मरायचं नाही. आणि सर्व दृश्य एक माकड पाहत होतं झाडावरून. झाडावरून कोण पाहत होतं? माकड. हे बकरीच आणि वाघाच. वाघ म्हणतो, कोण आहे माझ्या घरामध्ये? अरे बाहेर ये, तुला माहित नाही काय माझं घर आहे. बकरी थरथर कापते, पण विचार करते घाबरायचं नाही, निश्चय केला जगायचंय. आणि बकरी म्हणते, तू कोण? मला विचारणारा तू कोण? वाघानं सांगितलं, अरे तू कोण?
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगा.